कल्याण तालुक्यातील गोवेली पिंपळोली ग्रामपंचायत मधील रेवती येथील पाण्यासाठी महिला उतरल्या रस्त्यावर. कल्याण तालुक्यातील रेवती येथील पाण्यासाठी महिलांची वणवण. कल्याणनगर रस्त्याचे रुंदीकरण चालू असल्याने जलवाहिन्या फुटल्या, गावातील महिलांची होते गैरसोय. तसेच गावात बोरवेलची सोय नसल्याने गावाशेजारील फार्म हाऊस वरून आणावे लागते पाणी. तसेच पंचायत समिती पाणी पुरवठा अधिकारी लक्ष घालत नसल्याने महिलांना सहन करावा लागतोय त्रास. Bureau report, TITWALA NEWS, Kalyan.
हा कल्याण मुरबाड रोडचं जे काम सुरू झालं आहे तेव्हापासून या रेवती गावामध्ये जवळजवळ 2 वर्ष झाली पाण्याचा प्रॉब्लेम आहे. प्रत्येक वेळेला या लाईन कॉन्ट्रॅक्टर लोक तोडतात, परंतु प्रत्येक वेळेला ते रिपेअर करत नाही आणि ही जी जुनी लाईन आहे त्या लाईनलाच ते जोडलं गेलं आहे. जुनी लाईन 1972ची आहे आणि ती 4 इंची लाईन आहे. 4 इंची लाईन असल्यामुळे या रेवती गावासाठी पाणीच येत नाही आणि अनेक वेळेला रेवती गावाच्या महिलांनी मोर्चा आणले, सदर काम बंद केलं, परंतु एक कॉन्ट्रॅक्टर लोक जे एक तोडतात ते वेळेवर रिपेअर करत नसल्यामुळे लोकांची गैरसोय होते आणि त्याचे लवकरात लवकर त्यांनी ते काम पूर्ण करावं आणि पाण्याची लाईन सुरू करण्यात यावी आणि रेवतीतील रहिवाशांना पाण्याची व्यवस्था करून द्यावी अशी मी त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना एक विनंती करत आहे ग्रामपंचायतच्या वतीने.
धन्यवाद.
रहिवासी आहे, पण या गावामध्ये पूर्ण म्हणजे माझं 15 वर्ष झाली लग्न झाल्यापासून पाण्याची अशी टंचाई आहे. 15 दिवसातून पाणी, 8 दिवसातून पाणी आणि आता तर वर्ष झालं लाईनचं काम चालू असल्यामुळं वर्ष झालं पाणी नाही गावामध्ये. आम्ही फार्मावरनं पाणी आणतो डोक्यावर दुडी घेऊन. कोणी पडला, रोडचं काम चालू आहे, चिखलामध्ये कोणी पडला काय, कोण जबाबदार राहणार आहे?
पाणी पुरवठा अधिकारी वगैरे येतात का कधी?
जेव्हा तक्रार केली का कोणी यायचं इथं पत्ता नाहीये, फक्त फोन केला का हो हो बोलतात.
आम्ही पंचायत समितीला पण गेलो होतो.
पंचायत समितीला पण जाऊन आलो आम्ही. ग्रामपंचायतमध्ये आम्ही गेलो का आम्हाला आम्ही सांगतो टायमिंग आमचा चेंज करा, टायमिंग पण चेंज करत नाही, कारण पाणी देत
तेवढ्यापुरतं हो बोलतात, नाही येत
पूर्ण दिवसाचा टायमिंग आहे, त्याच्यामध्ये आम्हाला पाणी येत नाही.
नाही आम्हाला. सकाळी पाणी येतो, रात्री पाणी येतो, रात्रीचं आमचं टायमिंग नाही आहे. आणि आता इथं म्हणतात रेवतीमध्ये पाणी सोडायला पण कोणी नाहीये, मग आम्ही रेवतीवाल्यांनी करायचं काय? बोरिंगची पण सोय नाहीये, विहिरी पण लांब आहे, त्या विहिरीचं पाणी खराब आहे.
ठीक आहे, धन्यवाद.